आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीलाच अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. Waqf बोर्डाच्या नव्या कायद्यावरून ठाकरे गटाच्या मुखपत्रातून सरकारवरती गंभीर आरोप करण्यात आलाय. हिंदू मुसलमानांचे झगडे लावून maharashtra आणि हरियाणातील निवडणुकांत लोकांसमोर जाण्याचा सरकारचा नीच डाव आहे असं ठाकरे गटानं म्हटलंय. नेमकं काय लिहिलंय तर हिंदू मुसलमानांचे झगडे लावून maharashtra हरियाणातील निवडणुकांत लोकांसमोर जाण्याचा सरकारचा नीच डाव आहे. मुळात या Waqf बोर्ड कायद्याबाबत सरकारमध्येच एकमत नाहीये. Waqf बोर्डातील माफिया कोण आणि त्यांच्या नेमणुका कोण करतं? इतर धर्मांतील माफियांचं सरकार काय करणार? कोणी या प्रश्नांची उत्तरं देतील का, असं ठाकरे गटाच्या मुखपत्रात आज नमूद करण्यात आलंय.